तर मुंबईतल्या BKCमध्ये टेस्लाचं हे शोरूम आता सुरू झालंय आणि यामध्ये एक विशेष बाब म्हणजे टेस्लाकडून महाराष्ट्र सरकारच्या नियमांचं पालन करण्यात आलंय. टेस्लाच्या या पहिल्या शोरूमची पाटी मराठीत असल्याचं पाहायला मिळतंय. इंग्रजीसह मराठी भाषेतली ही पाटी BKC मधल्या शोरूममध्ये लावण्यात आलेली आहे आणि टेस्लानं अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारनं आखून दिलेल्या नियमांचं हे पालन केलेलं आहे. तर टेस्ला इंडिया मोटर्स आणि एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड असं स्पष्ट शब्दांमध्ये मराठीमध्ये लिहिलेलं आहे. टेस्ला आंतरराष्ट्रीय दर्जाची ही एक मोठी कंपनी आहे, एलॉन मस्क यांची कंपनी आहे आणि टेस्लानं मराठीला प्राधान्य देत आधी मराठी नाव लिहिलेलं आहे आणि त्यानंतर इंग्लिश लिहिलेलं आहे. मात्र टेस्ला इंडिया मोटर्स आणि एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारच्या नियमांचं त्यांनी पालन केलेलं आहे.